नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं Afsar tech YouTube Wale Baba या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल. तर तुम्हाला साईटला एक
दिसत आहे.
व्हिडिओ, तो आधी व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या.
लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती चार हफ्ते असतील, पाच हफ्ते असतील, काहींना सहा हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता. त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा नऊ ऑक्टोबरला दिलेला होता. डिसेंबर महिन्याचा आम्ही पंचवीस ते तीस डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
अदितीताई तटकरे हे यांनी आपल्या लाडक्या बहिणींविषयी सांगितलेलं आहे. हप्ता कुठल्या दिवशी जमा होणार आहे ते येत्या दोन तीन दिवसात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर कुठल्याही अफवेला तुम्ही बळी पडू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळून जातील. आणि अशीच सविस्तर माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. येत्या दोन <clears throat> ते तीन दिवसात तुमचा हप्ता तुमच्या अकाउंटवर येऊन जाईल. तर इथेच व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.